तर तयार आहे मंडळी गावरान असा पनीर घोटाळा. तर आपण याला सर्व करून घेऊयात. तर मंडळी पाहू शकता किती टेक्स्चर छान आले, तर्री वगैरे पनीर सगळं एकदम मस्त घोटाळा झालेला आहे. आणि आपण आता याच्यामध्ये चीज घालून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, Arjunpriya's kitchenमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. पनीर एक असं नाव जे ऐकले की तोंडाला पाणी सुटतं, पण आज आपण नेहमीच पनीर टिक्का किंवा पनीर बटर मसाला नाही, तर काहीतरी एकदम नवीन चटकदार हटके बनवणार आहोत. आजची आपली रेसिपी आहे पनीर घोटाळा. नावाप्रमाणेच हा पनीरचा एक असा घोटाळा आहे जो एकदा खाल तर त्यात तुम्ही पूर्णपणे गुरफटून जाल. तर थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यासाठी आपण 200 ग्राम पनीर घेतलं आहे, खडे मसाले घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ घेणार आहोत, धनेपूड घेतली 1 चमचा, जिरे घेणार आहोत 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि हळद पावडर 1 चमचा घेणार आहोत. आणि 2 कांदे बारीक कापून घेतलेत, 2 टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत आणि अद्रक आणि लसूण आपण ठेचून घेतलेले आहे. तर मंडळी, आपण गॅस पेटवून घेऊया आणि याच्यावरती आपण कढई गरम होण्यासाठी ठेवूया. तर आपण याच्यामध्ये एक इंच बटरचा तुकडा घालून घेऊयात आणि 1 चमचा तेल घालून घेऊयात. तेल गरम झालेले आहे, आपण 1 चमचा जिरा घालून घेऊयात आणि अद्रक लसूण वाटून घेतलेले आपण घालून घेऊया याच्यामध्ये आणि छान असं परतून घेऊया आणि खडे मसाले घालून घेऊयात. याच्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, काळी मिरी, लवंग वगैरे आहे आणि बारीक फाईन चॉप केलेला आपण कांदा आणि टोमॅटो दोन्ही घालून घेऊया. छान असं एकजीव करून घेऊयात, परतून घेऊयात. कांद्याला छान असं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आणि टोमॅटो पण एकदम पाणी होऊन जाईल त्याचे. कांदा आणि टोमॅटो आपण भाजतो तोपर्यंत आपण पनीरला किसून घेऊयात छान असं.
आणि बाजूच्या गॅसवरती आपण गरम पाणी होण्यासाठी ठेवलं आहे. आपण थंड पाणी वापरणार नाही, गरम पाणी वापरणार आहोत. थंड पाणी वापरल्यानंतर त्याची चव निघून जाते. कांदा आपला छान भाजून झाला आणि टोमॅटो पण. आपण ह्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि धनेपूड घालून घेऊयात. हे छान असं परतून घेऊयात. आणि एक चमचा आपण मीठ घालून घेऊया, म्हणजे मसाला करपणार नाही. तर मंडळी, आपलं पनीर किसून तयार आहे. आपण पनीर कढईमध्ये घालून घेऊया. छान असं एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. तर आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेऊयात, गरम पाणी आहे. तर मंडळी, आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊया शिजण्यासाठी. 3 ते 4 मिनिटं आपण ठेवणार आहोत त्याला असंच शिजण्यासाठी. तर मंडळी, आपण झाकण काढून पाहूयात. हा किती छान टेक्स्चर आलेला आहे पनीर घोटाळ्याला आपला. तर तयार आहे मंडळी गावरान असा पनीर घोटाळा. तर आपण याला सर्व करून घेऊयात. तर मंडळी, पाहू शकता किती टेक्स्चर छान आले. तर्री वगैरे, पनीर सगळं एकदम मस्त घोटाळा झालेला आहे. आणि आपण आता याच्यामध्ये चीज घालून घेऊयात. तर मंडळी, ही डिश तुम्ही पुरीसोबत, चपातीसोबत, नानसोबत, ब्रेडसोबत, पावसोबत, सगळ्यांसोबत खाऊ शकता. एकदम टेस्टी लागते. तर मंडळी, तयार आहे आपला पनीर घोटाळा. तर मंडळी, आपण टेस्ट करून बघूयात. एकदम स्वादिष्ट, झणझणीत झालेली. तर मंडळी, रेसिपी जर आवडली तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत. आणि आपल्या चॅनलला म्हणजेच अर्जुन प्रियाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा, हेल्दी खा. धन्यवाद मित्रांनो.